आल्याबरोबर विचारलं मंडळात का आपल्या एरियात कोणी दारू पिते काय? मंडळाचे पोरं म्हणे महाराज आपला एरिया इतका खतरनाक आहे म्हणे का इथचे लोक दारूच्या थेंबाले हात लावत नाही म्हणे. पिते काय रे तुमच्या एरियात कोणी दारू? नाही. पोरं हुशार आहेत, झाकली मूठ सव्वा लाखाची. पेते काय रे तुमच्या एरियात कोणी दारू? पहा बरं किती स्टँडर्ड एरिया आहे, खरंच पेत नाही. मी आल्याबरोबर विचारलं मंडळाले का म्हटलं इथं कोणी दारू पिते काय? म्हणे महाराज इथचे लोक इतके खतरनाक आहे, दारूच्या थेंबाले हात लावत नाही, पण वेळ पडली तर बंदा शिसा तोंडाला लावते म्हणे. खरंच पेत नाही तुमच्या एरियात दारू? पण तुम्ही हुशार लेकर आहे, लहान लहान, तुम्ही खोटे बोलत नाही मला मालूम आहे. चांगले स्टँडर्ड एरियातले लोक आहेत ना. बरं मला सांगा रे पोरं हो, समाजात चांगल्या गोष्टी शिकवा लागते का वाईट गोष्टी रे? हा, चांगल्या गोष्टी शिकवा लागते ना, वाईट गोष्टी शिकवा लागते का? वाईट गोष्टी ऑटोमॅटिक येते. मग चांगल्या गोष्टी शिकवा लागते का वाईट गोष्टी? चांगल्या गोष्टी. वावरात गहू पेरा लागते का गवत पेरा लागते रे? गवत पेरा लागते काय? गवत ऑटोमॅटिक उगवते. मग समाजात चांगल्या गोष्टी शिकवा लागते का वाईट गोष्टी? चांगल्या गोष्टी. बरं मला सांगा रे, कुठं दारू प्यायचं पुस्तक आहे काय? कुठं शाळा आहे का दारू प्यायची? कुठं क्लास आहे का दारू प्यायची? कुठं ट्युशन आहे का दारू प्यायची? पण दारू पिणारे इतके कलाकार दारू पितांनी दोन्ही डोळे बंद करावे,
करावे,
रस्त्यानं येता येता थुकत थुकत यावे,
यावे,
तोंडाचा वास येते म्हणून विलायची खावी, आणि जास्त दारू झाली म्हणजे पॅन्ट तिथंच ओला करावा, याला शंभर टक्के बेवडा असे म्हणतात.
खावे, करावा, म्हणता
तुमच्या एरियात नाही, पुरा कार्यक्रम होऊन जाईन, पण तुमच्या एरियाच्या विरोधात एक शब्दही बोलणार काऊन तर कार्यक्रम झाल्यावर मला जेवायचा आहे.
नाही.
तुमच्या विरोधात एक शब्दही बोलणार इतके खतरनाक आहे दारू पिणारे.
नाही.
तुमचं तुमचा एरिया तर जबरदस्त आहे, म्हणून जे काही सांगन ते सारं माझ्या गावातलं. त्या दिवशी काय झालं रे पोरं हो, आमच्या गावातले तीन मित्र दारू प्यायले बसले. किती मित्र?
तीन मित्र.
तीन मित्र दारू प्यायले बसले. बार बंद होते. ये ना खरीच शिशा आणल्या, पण त्याच्यातला एक मित्र आपल्या बायकोले म्हणते चाल किचन मध्ये जाईन चकना आण. काय म्हणते? चकना. चकना म्हणजे चिवडा. हे गेले किचन मध्ये चिवडा आणले. तेवढ्या वेळा त्याने एक पॅक मारला. जसा पॅक मारला तसेच बाकीचे दोन दोन मित्राले म्हणे काय राजा म्हणे आपल्या गावचा सरपंच काहीच काम नाही करत म्हणे, मला जर गावचा सरपंच केला तर मी अख्खं गाव बदलून टाकीन म्हणे. थोड्या वेळात दुसऱ्यानं पॅक मारला. दुसरा म्हणे अबे तू तर आपलं गाव सुधरवशील काय, महाराष्ट्रात काय एकच गाव आहे? मला जर म्हणे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केला तर मी अख्खा महाराष्ट्र बदलून टाकीन.
थोड्या वेळात तिसऱ्यानं पॅक मारला. तिसरा म्हणे, तू तर महाराष्ट्र सुधरवशील, मग भारतात काय एकटा महाराष्ट्र आहे? आंध्र प्रदेश, गुजरात, झारखंड, उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, कर्नाटक, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश, तेच काय? मला जर म्हणे देशाचा प्रधानमंत्री केला तर मी अख्खा देश बदलून टाकीन. थोड्या वेळात आली त्याची बायको, म्हणे बुवार तोंड्या, मोठा सांगून राहिला म्हणे हे बदलून टाकीन ते बदलून टाकीन. सकाळपासून लुंगी समजून माझा परकर नेसला म्हणे, तो बदल म्हणे आधी. इतके कलाकार आहेत दारू पिणारे, म्हणून सावधान. घरात खोका, खोक्यात शिशी,
शिशीत दारू पेते पेल्यान, पेल्यान हो विकली शेती या मेल्यान, पेल्यान हो विकली शेती या मेल्यान. घरात खोका खोक्यात शिशी, शिशीत दारू पेते पेल्यान, पेल्यान हो विकली शेती या मेल्यान, पेल्यान हो विकली शेती या मेल्यान.
म्हणून सावधान. इतके कलाकार आहे रे पोरो हे दारू.